नमस्कार, Smart M P S C with Bhushan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत. मित्रांनो, कंबाईनची पूर्वपरीक्षा, मग ती गट ब ची परीक्षा असेल किंवा गट क ची परीक्षा असेल, याच्यामध्ये एक प्रश्न आपल्या सगळ्यांना नेहमी पडतो की कंबाईनच्या पूर्वपरीक्षामध्ये आपण टेस्ट पेपर नेमक्या किती सोडवल्या पाहिजे, किती सोडवल्या पाहिजे, हा प्रश्न आपल्याला नेहमी जाणवतो. टेस्ट पेपर किती सोडवला पाहिजे? मग एकतर टेस्ट पेपर किती सोडवल्या पाहिजे, टेस्ट पेपर किती दिवसांपर्यंत सोडवल्या पाहिजे, परीक्षेच्या किती दिवसांपर्यंत सोडवल्या पाहिजे, टेस्ट पेपरचा आउटपुट येतो का, टेस्ट पेपरचे काय फायदे होतात, टेस्ट पेपरचे किती तोटे होतात, किंवा टेस्ट पेपर आपण एक आयडियल आकडा किती आहे का जितके आपण टेस्ट पेपर सोडवल्या पाहिजे, हे जर प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अदरवाईज जर हे प्रश्न तुमच्या मनामध्ये नसतील तर तुम्ही हे प्रश्न हा व्हिडिओ स्किप केला तरी काही हरकत नाही. तर पुढचे दहा मिनिट आपण ह्या सगळ्या मुद्द्यांवरती बोलूया. चला, टेस्ट पेपर <clears throat> किती सोडवले पाहिजे किंवा टेस्ट पेपर का सोडवले पाहिजे? सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या मनात अगोदर आपल्याला हे कळलं पाहिजे की आपण एखाद्या परीक्षेचे एखाद्या परीक्षेच्या पूर्व परीक्षेच्या अगोदर किंवा मुख्य परीक्षेच्या अगोदर टेस्ट पेपर का सोडवतो हा प्रश्न आपल्याला सगळ्यात महत्वाचा आहे. टेस्ट पेपर का सोडवावेत, जर हा प्रश्नाच्या ज्या फॅक्ट्स आहेत त्या जर आपल्या क्लिअर झाल्या तर आपली डायरेक्शन क्लिअर होते. तर बघा मित्रांनो, आपण टेस्ट पेपर का सोडवतो, तर मला असं वाटतं की टेस्ट पेपर का सोडवतो हा प्रश्न आपण जर महाराष्ट्रामध्ये जर मुलांना जर विचारला तर मला असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्याचं उत्तर असं येतं की आम्ही जे टेस्ट पेपर सोडवतो ते टाइम मॅनेजमेंटसाठी सोडवतो. पहिला मुद्दा, कशासाठी सोडवतो आपण टेस्ट पेपर? टाइम मॅनेजमेंटसाठी. टाइम मॅनेजमेंटसाठी जवळपास मला असं वाटतं की महाराष्ट्रात नव्वद टक्के मुलांचं उत्तर हेच असेल की आम्ही टेस्ट पेपर टाइम मॅनेजमेंटसाठी सोडवतो. हा पहिला प्रश्नाचं उत्तर. अजून जर मी तुम्हाला विचारलं की आणखी काही काही कारण आहे टेस्ट पेपर सोडवण्याचे, तर मला असं वाटतं दुसरं उत्तर अपेक्षित हेच येईल की परीक्षेला आपल्याकडनं ज्या सिली मिस्टेक होतात त्या सिली मिस्टेक कमी करण्यासाठी आपण टेस्ट पेपर सोडवले पाहिजे. आता सिली मिस्टेक म्हणजे काय, की ज्यावेळेस आपण पेपरमध्ये जातो त्यावेळेस बऱ्याचदा आपल्याकडनं असं होतं, आहेच्या ठिकाणी आपण चुकून नाही असं वाचतो, आपल्याकडनं ही मिस्टेक होते. आपल्याकडनं गोल काळा करत असताना मिस्टेक होते. त्याच्यानंतर आपल्याकडनं कधी कधी प्रश्न स्किप होऊन जातो, आपण न वाचता आपण पुढच्या प्रश्नावरती शिफ्ट करतो, ह्या मिस्टेक आपल्याकडनं होतात. कधी कधी गोल काळा करत असताना ते गोलच्या बाहेर जातं आणि गोलच्या बाहेर गेल्यानंतर तो प्रश्न काउंट नाही केला जात, ही एक मिस्टेक आपण म्हणू शकतो. किंवा काय होतं, एखादा जो प्रश्न आहे तो आपल्याला येणारा असतो, आपल्या वाचनातला असतो आणि तरी तो तो प्रश्न जो आहे तो आपल्याकडनं चुकतो. याच्या मागचं कारण म्हणजे रिव्हिजन असतं. या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला टेस्ट पेपर सोडवताना ह्या ज्या सिली मिस्टेक आहे ह्या आपल्या लक्षात येतात. ठीक आहे, आणखी जर विचारलं आपण की टेस्ट पेपर आपण का सोडवला पाहिजे, काय वाटतं का सोडवलं पाहिजे, याच्यामध्ये मला अजून एक महत्वाचा मुद्दा असं वाटतो की आपण पूर्ण सिलेबसचा अभ्यास करतो आणि आपण प्रत्येक वेळेस रिव्हिजन करत असताना पूर्ण पुस्तक रिवाइज करण्याचा प्रयत्न करतो, सर्व टॉपिक रिवाइज करण्याचा आपण प्रयत्न करतो. पण मला असं वाटतं की आपला त्या चॅप्टर मधला किंवा त्या विषयाचा कोणता असा सेक्शन आहे जो सेक्शन माझ्यासाठी वीक आहे, म्हणजे वीक एरिया मला फाइंड होण्यासाठी आपण टेस्ट पेपर सोडवले पाहिजे. की एखादा एरिया एरिया माझा असा आहे का जो माझा वीक राहिलाय. आपल्याला असं भास होतो की मला सगळं पॉलिटी येतं, सगळं इकॉनॉमिक्स येतं, सगळं हिस्ट्री येतं, असं आपल्याला असं भास होतो. पण ज्यावेळेस आपण टेस्ट पेपर सोडवतो, <clears throat> ते फक्त बंद होते स्क्रीन, काउंटिंग चालू असतं. ज्यावेळेस आपण टेस्ट पेपर सोडवतो त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येतं, अरे पॉलिटीमध्ये मूलभूत हक्क मला चांगले येत होते तरी मला मिस्टेक झाली, आर्टिकल एकोणतीस तीस मध्ये माझी मिस्टेक होते. मला इतिहास खूप चांगले येतं पण तरी देखील अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये कोणकोणत्या व्यक्तींचा मृत्यू झाला होता हा मुद्दा माझा आजही चुकतोय. मला असं लक्षात येतं की माझं लोकसंख्या पाठ आहे पण तरी देखील माझे जे आकडेवारी आहे त्या आकडेवारीमध्ये मिस्टेक होते. म्हणजे मला माझ्या अभ्यासामधनं जे एरिया वीक आहेत की ह्या एरियाला मी जाऊन आणखी पक्क केलं पाहिजे, या एरियाला आणखी मी रिवाइज केलं पाहिजे, यासाठी आपण टेस्ट पेपर सोडवले पाहिजे वीक एरिया समजण्यासाठी. आणखी एक महत्वाचा मुद्दा येतो की आपण पेपरला किती अटेम्प्ट केला पाहिजे. म्हणजे शंभर टक्के मला प्रश्न जमतच नाहीये पण तरी देखील मी ते अटेम्प्ट करू शकतो का? मला न येणारे प्रश्न दहा असतील आणि त्यात तरी जर मी थोडेसे लॉजिक वगैरे लावून जर मी आन्सर सोडवण्याचा प्रयत्न केला तर माझे दहा पैकी तीन चार बरोबर येत आहे का? पन्नास पन्नास टक्के मला कन्फ्युजन आहे, त्या जर मी असे प्रश्न सोडवले तर माझे किती प्रश्न बरोबर येत आहेत? म्हणजे माझा अटेम्प्ट किती ठेवू, अटेम्प्ट किती ठेवायला पाहिजे, अटेम्प्ट किती ठेवायला पाहिजे, पन्नास टक्क्यामधले पन्नास पन्नास टक्के मध्ये कन्फ्युजन असले प्रश्न मी सोडवले पाहिजे का? किंवा मला तीन ऑप्शन मध्ये कन्फ्युजन होतंय ते प्रश्न मी सोडवले पाहिजे का? किंवा मला एकही ऑप्शन बद्दल काहीच नॉलेज नाहीये मग तिथं मी सिरीज लावू शकतो का, बी ची सिरीज, ए ची सिरीज? या सगळ्यांचं ट्राय आणि एरर करण्यासाठी मी टेस्ट पेपर शंभर टक्के सोडवले पाहिजे. मी म्हणजे आपल्याकडं टेस्ट पेपर का सोडवले पाहिजे याचे मला वेगवेगळे ऍस्पेक्ट मिळतात. अजून एक महत्वाचा ऍस्पेक्ट मला असं वाटतो, टेस्ट पेपर आपण का सोडवले पाहिजे तर आपण लॉजिकली प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो का? लॉजिकली प्रश्नांची उत्तरं देता येत आहे का? म्हणजे मला एखादा प्रश्न माहित नाहीये पण त्याच्यावरती मी थोडंसं लॉजिक अप्लाय करून मी जर उत्तर लिहिले तर याच्याने माझे प्रश्न पेपरमध्ये बरोबर येत आहे का? तर माझा हा सुद्धा पेपर, हा सुद्धा पर्पज टेस्ट पेपर सोडवताना असायला पाहिजे. हे झालं आपल्या अभ्यासाच्या गोष्टी. अभ्यासाच्या पलीकडे जर मी म्हटलं, अभ्यासाच्या पलीकडे जर आपण जाऊन विचार जर केला तर आणखी काही हेतू आपल्याला जाणवतील. मला असं वाटतं की जर मी परीक्षेच्या हॉलमध्ये जर बसलो तर मला भीती वाटायला लागते, मला घाम यायला लागतो, माझ्यावरती प्रेशर क्रिएट व्हायला लागतं. ह्या वातावरणाची जर मला सराव करून घ्यायचा असेल, जर मला हे वातावरण अडॉप्ट करून घ्यायचं असेल तर यासाठी मी टेस्ट पेपर सोडवले पाहिजे. म्हणजे माझी जी मेंटल सिच्युएशन आहे त्या मेंटल सिच्युएशनला धरून काम करता येतं का मला? मला घाम येतोय, मला भीती वाटतेय, मला घाबरल्यासारखं होतंय, माझं थरकाप होतोय, या सगळ्या गोष्टींची जर मला सवय करून घ्यायची असेल तर शंभर टक्के मी टेस्ट पेपर सोडवले पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, टेस्ट पेपर नंतर माझ्याकडे शंभर प्रश्नांपैकी किमान तीस चाळीस मला असे प्रश्न मिळतात की जे माझे कच्चे आहेत. तीस चाळीस प्रश्न मला असे मिळतात की माझे वीक आहेत आणि त्या वीक एरियावरती मला काम करण्याची संधी मिळते, काम करण्याची संधी मिळते. ह्या सगळे जे हेतू आहेत हे सगळे हेतू मी एखादा टेस्ट पेपर सोडवण्यासाठी, एखादा जर मी टेस्ट पेपर जॉईन करत असेल तर मी तो टेस्ट पेपर का जॉईन करतोय हे मला अगोदर माहिती असलं पाहिजे. म्हणजे मला एखादं काम करण्यासाठी त्या कामाच्या रिलेटेड, त्या काम मी का करतोय याच्या रिलेटेड जे माझे थॉट्स आहेत ते थॉट्स माझे क्लिअर असणं अपेक्षित आहे. मग मी टेस्ट पेपर का सोडवतो हे अगोदर मला माहित असणं अपेक्षित आहे, मग मी पुढच्या गोष्टींवरती बोलू शकतो. समजतंय? तर या सगळ्या गोष्टी कधी कधी असं होतं बघा, पेपर होतो आपला आणि पेपरवर आपण घरी आलो की मग आपल्या बाकीच्या गोष्टी चालू होते, यार मी अशी मिस्टेक केली, यार मी असं नको होतं करायला, मी हे नको होतं करायला, मी हे रिवाईज करायला पाहिजे होतं, मग मला रिग्रेशन व्हायला लागतं. आणि नेमकं असं होतं की हे सगळं रिग्रेशन होतं आणि तोपर्यंत तुमच्या हातातली जी संधी ती निघून गेलेली असते आणि मग तुम्हाला सुधारण्यासाठी एका नवीन संधीची वाट पाहावी लागते आणि ती संधी तुमच्या आयुष्यामध्ये सहा महिने किंवा एका वर्षानंतर येते. मला असं वाटतं की ती जर तुम्ही टेस्ट पेपर दिले तर ती संधी तुम्हाला रोज येऊ शकते. तुम्हाला काय येणार, तुमच्या जीवनामध्ये एमपीएससीच्या लाईफस्टाईलमध्ये तुम्हाला परीक्षा देण्याची आणि चुका सुधारवण्याची जी वेळ आहे, चुका सुधारवण्याची जी संधी आहे ती तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही रोज आणू शकता, तुम्ही आठ दिवसामध्ये आणू शकता. तुम्हाला जे प्रश्न विचारले जातात की टेस्ट पेपर किती सोडवले पाहिजे, टेस्ट पेपर का सोडवले पाहिजे, तर मला असं वाटतं की त्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी तुम्हाला अगोदर हा हेतू क्लिअर झाला पाहिजे की मी टेस्ट पेपर का सोडवतो, मग आपण टेस्ट पेपर किती सोडवले पाहिजे आणि टेस्ट पेपरचा आपण कशा रीतीने चांगला वापर करून घेऊ शकतो. मग हे जे अँगल आहे या अँगलवरती आपण बोलूया. सगळ्यात महत्वाचं इथे एक मुद्दा आपण मेन्शन केलाय बघा, तो असा की सगळ्यांचं उत्तर असतं की टेस्ट पेपर मी टाइम मॅनेजमेंटसाठी सोडवतो. हे बघा, सगळ्यात महत्वाचा सगळ्यांचं नव्वद टक्के लोकांचं उत्तर असतं की टेस्ट पेपर मी टाइम मॅनेजमेंटसाठी सोडवतो. डन. आता बघा, आपल्या सगळ्यांना असं वाटतं की टेस्ट पेपर आपण कशासाठी सोडवतो, टाइम मॅनेजमेंटसाठी. मला इथं थोडस <clears throat> वेगळं सांगायचंय, मला थोडासा वेगळा हेतू तुम्हाला समजून सांगायचा आहे की टेस्ट पेपरने तुमचं टाइम मॅनेजमेंट होतो हे मान्य आहे, पण मला असं वाटतं की टाइम मॅनेजमेंट करण्यासाठी टेस्ट पेपर पन्नास टक्के रोल प्ले करतो. किती टक्के रोल प्ले करतो? पन्नास टक्के. मग तुमचा टाइम मॅनेजमेंट उरलेलं पन्नास टक्के कोणावरती डिपेंड आहे, हा प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे. टाइम मॅनेजमेंट होतो टेस्ट पेपरने, पण किती टाइम मॅनेजमेंट होतो? पन्नास टक्के. मग उरलेला पन्नास टक्के टाइम मॅनेजमेंट होणे तर हे कुणावरती डिपेंड आहे? उरलेलं पन्नास टक्के टाइम मॅनेजमेंट होणं हे तुमचं तुमच्या फॅक्ट्स वरती किती कमांड आहे, तुमच्या फॅक्ट्स वरती किती होल्ड आहे यावरती डिपेंड आहे. आणि याचं एक्झाम्पल मी देत असताना मी नेहमी दोन मुद्दे क्लिअर करतो. त्यातला पहिला मुद्दा असा, तुम्हाला विचारलं की कायद्यासमोर समानता राज्यघटनेच्या कोणत्या कलमाने दिली? मी तुम्हाला ऑप्शन दिले चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा. एका सेकंदामध्ये तुमच्या सगळ्यांचं उत्तर येईल, सर कायद्यासमोर समानता आर्टिकल चौदाने दिली जाते. मी तोच प्रश्न तुमच्यासाठी बदलला आणि मी म्हटलं का निवडणुकांमध्ये न्यायालयाला हस्तक्षेप करण्यासाठी मनाई खालीलपैकी कोणत्या आर्टिकलने दिली? तीनशे सत्तावीस, तीनशे अठ्ठावीस, तीनशे चोवीस आणि तीनशे एकोणतीस. मला सांगा, मी प्रश्नाचा पॅटर्न तोच ठेवला, मी प्रश्नाचा पॅटर्न बदललेला नाहीये. इथं पण आर्टिकल वरचा प्रश्न विचारला, इथे पण आर्टिकल वरतीच प्रश्न विचारला. मग गंमत काय झाली, ही फॅक्ट्स तुमची पाठ होती म्हणून या प्रश्नाचे उत्तर द्यायला तुम्हाला लागला एक सेकंद. हा प्रश्न मी थोडासा डीप आर्टिकल वरती विचारला, तुमचा हा आर्टिकल पाठ नाहीये. आता तुम्ही इथं विचार करायला सुरुवात करायला सुरुवात करा, तुम्ही सगळं आर्टिकल आठवण्याचा प्रयत्न करा आणि आठवता आठवता तुमच्या हातामधनं कधी दोन मिनिटं वाया जातील हे तुम्हाला कळणारच नाही. म्हणजे जर तुमच्या फॅक्ट्स पाठ असतील तर टाइम मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने होतं, तुम्हाला एखाद्या प्रश्नाला कमी वेळ लागतो. जर तुमच्या फॅक्ट्स पाठ नसतील तर तुम्हाला त्या प्रश्नावरती विचार करायला लागतो आणि विचार करता करता प्रत्येक प्रश्न जर एक मिनिट दीड मिनिट घ्यायला लागला तर तुमचं टाइम मॅनेजमेंट चुकतं. आणि म्हणून जर तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करायचं असेल तर टाइम मॅनेजमेंट फक्त टेस्ट पेपरनी होत नाही. टाइम मॅनेजमेंटसाठी टेस्ट पेपर पन्नास टक्के रोल प्ले करतात आणि उरलेला पन्नास टक्के रोल कोण प्ले करतं? तुमच्या फॅक्ट्स. किती पाठांतर आहेत त्या फॅक्ट्सचं, ही जी हा जो अँगल आहे हा अँगल तुमचा पन्नास टक्के रोल प्ले करतो. आणि म्हणून जर तुम्हाला कंबाईनच्या परीक्षेमध्ये किंवा कोणत्याही परीक्षेमध्ये जर टाइम मॅनेजमेंट करायचं असेल तर तुम्हाला त्या पेपर मधल्या त्या विषयाच्या फॅक्ट्स पाठ असणं फार अपेक्षित आहे. पहिला मुद्दा. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे शिफ्ट होऊया की टेस्ट पेपर किती सोडवल्या पाहिजे, टेस्ट पेपर किती सोडवल्या पाहिजे. मला सांगा, युपीएससी आणि कंबाईनच्या परीक्षेमध्ये शंभर टक्के फरक आहे. युपीएससी चे जे विद्यार्थी आहेत चाळीस पन्नास अगदी शंभर शंभर टेस्ट पेपर पण सोडवतात. हीच गोष्ट आपण कंबाईनच्या परीक्षेमध्ये लागू करू शकत नाही. जर तुमच्या फॅक्ट्स पाठ असतील मग तुम्ही काय विचार केला पाहिजे, माझ्या पेपरमध्ये सिली मिस्टेक होत आहे का, माझं आहेच्या ठिकाणी नाही वाचलं जात आहे का, माझ्याकडनं गोल काळा करताना चुकतंय का, माझ्याकडनं विचार करताना चुकतंय का, माझ्याकडनं लॉजिक लावताना चुकतंय का, माझे वीक एरिया फाइंड आउट होत आहे का, या प्रत्येकाने हे पॅरामीटर लावले पाहिजे. हे पॅरामीटर लावून आपण स्वतःच्या मनाने आपण डिसाईड केलं पाहिजे की मला किती टेस्ट पेपरची गरज आहे. जर माझ्या पाच सहा टेस्ट पेपर झाल्या आणि माझ्या हे लक्षात येते की पाच सहा टेस्ट पेपरमध्ये माझे एरर कमी होत चालले, आता माझे एरर नाही होते, माझ्याकडनं चुक्या नाही होते टेस्ट पेपरमध्ये, मग तुमच्यासाठी पाच सहा टेस्ट पेपर पण पुरेसे आहेत, अगदी दोन तीन टेस्ट पेपर पण पुरेसे आहेत. जर तुमच्या आहेच्या ठिकाणी नाही वाचलं जात नसेल, गोल काळा चुकीचं होत नसेल, तुमच्याकडनं प्रश्न राहून जात नसेल, गोल काळा करताना सर्कलच्या बाहेर जात नसेल, जर तुमच्याकडनं ह्या गोष्टी एकदम प्रॉपर होत आहे मग तुम्ही अगदी तीन चार टेस्ट पेपर सोडवले तरी हरकत नाही. जर तुमच्या ह्या टेस्ट पेपर पाच सहा टेस्ट पेपर देऊन पण तुम्हाला या मिस्टेक फाइंड आउट होत असतील तर तुम्ही दहा टेस्ट पेपर पर्यंत जायला हरकत नाही. म्हणजे तुम्ही आयडियल म्हटलं तर दहा टेस्ट पेपरमध्ये दहा पेपरमध्ये तुमच्या मिस्टेक शंभर टक्के कमी झाल्या पाहिजे. मग आयडियल आकडा किती आहे, दहा बारा टेस्ट पेपर पुरेसे आहेत. तुम्ही एखाद्या स्टँडर्ड कोचिंगची कोणतीही, महाराष्ट्रामध्ये सगळेच क्लासेस वाले चांगले आहेत, तुम्ही कोणतीही फुल लेंथची टेस्ट पेपर घ्या, दहा टेस्ट पेपरमध्ये तुमचे एरर कमी झाले पाहिजे. दहा टेस्ट पेपरमध्ये जर, जर तुमच्या पाच टेस्ट पेपरमध्ये पण जर एरर कमी होत असतील तर तुम्ही अगदी पाच टेस्ट पेपर दिल्या तरी काही हरकत नाही. आणि जर तुमच्याकडनं एरर कमीच, तुम्हाला काही प्रॉब्लेमच येत नाही, तुम्ही जुने खिलाडी आहात, तुम्ही जुनी प्रिपरेशन, तुम्ही याच्या आधी एक्झाम दिली, तुमच्याकडनं मिस्टेक होत नाहीये, मग तुम्ही टेस्ट पेपर नाही सॉल्व्ह केला तरी काही हरकत नाही. म्हणजे हा जो पेपर आहे, हा जो डिसिजन आहे, हा जो डिसिजन आहे हा तुम्ही तुमच्या इंडिव्हिज्युअल लेवलला जाऊन घेतला पाहिजे. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर क्लिअर झालं असेल. पाच टेस्ट पेपर पण चालतंय, मिस्टेक जास्त होत असेल तर दहा टेस्ट पेपर सोडवा. जर तुम्ही जुने व्यक्ती असाल, तुमच्याकडनं मिस्टेक नसेल होत, तुम्ही टेस्ट पेपर नाही सोडवली तरी चालतं. हा एक प्रश्न आपल्या समोर महत्वाचा होता. अजून एक मला वाटतं अजून एक दोन अँगल आहे टेस्ट पेपरच्या बद्दल, ते आपण डिस्कस करूया. टेस्ट पेपर बद्दल टेस्ट पेपर बद्दल आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे का, शेवटच्या जर तुमच्या परीक्षेला शेवटचे वीस दिवस बाकी असतील, वीस ते पंचवीस दिवस बाकी असतील तर तुम्ही टेस्ट पेपर देणं शंभर टक्के बंद केलं पाहिजे. शेवटचे वीस पंचवीस मिनिटं बाकी असतील तर तुम्ही टेस्ट पेपर देणं शंभर टक्के बंद केलं पाहिजे. याचं कारण असं आहे, टेस्ट पेपरमध्ये तुम्हाला स्कोअर प्रत्येक वेळेस जास्त येईल याची गॅरंटी नाही. टेस्ट पेपरचा हा जो टेस्ट पेपर बनवला जातो हा मुळातच थोडासा अवघड लेवलला बनवला जातो, थोडासा हार्ड लेवलला बनवला जातो. पाच मिनिटात आलो मी.
शेवटच्या वीस पंचवीस दिवसात टेस्ट पेपर आपण सोडवणं बंद केलं पाहिजे. याच्या मागचं मी कारण सांगतो, याच्या मागचे कारण काय काय आहेत. शेवटच्या वीस दिवसांत प्रत्येक वेळेस टेस्ट पेपरला स्कोर जास्त येईल याची शाश्वतता नाही. जर टेस्ट पेपरला शेवटच्या दिवसांमध्ये कमी स्कोर आला तर तुम्हाला भीती वाटू शकते, तुम्हाला अनकम्फर्ट वाटू शकतं, तुम्हाला परीक्षेबद्दल निगेटिव्ह फिलिंग्स येऊ शकतात. जर तुमचं असं होत असेल शेवटच्या दिवसांमध्ये तर तुम्ही टेस्ट पेपर सोडवणं बंद करायला हरकत नाही. दुसरी गोष्ट आहे का टेस्ट पेपर शंभर टक्के थोडीशी अवघड बनवली जाते, हार्ड लेवलला बनवली जाते आणि म्हणून टेस्ट पेपरमध्ये स्कोर कमी येणं साहजिकच आहे. आणि म्हणून शेवटच्या वीस दिवस पंचवीस दिवस पेपरला बाकी असतील तर तुम्ही डिरेक्टली टेस्ट पेपर सॉल्व्ह करणं बंद केलं तरी हरकत नाही. आता आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे, टेस्ट सिरीज बद्दल निगेटिव्ह पॉईंट काय? निगेटिव्ह पॉईंट काय? मी तुम्हाला टेस्ट सिरीजचे पॉझिटिव्ह पॉईंट सांगितले. टेस्ट सिरीजचे निगेटिव्ह पॉईंट तुम्हाला काय वाटतात? मला टेस्ट सिरीजचा एक महत्वाचा निगेटिव्ह पॉईंट असा वाटतो का टेस्ट सिरीज तुमचं आयोगाचे लॉजिक खराब करायला सुरुवात करेल. आयोगाचे तुमचे आयोगाचे जे लॉजिक असतात, प्रश्नांचे आन्सर काढण्याचे जे लॉजिक असतात ते तुम्हाला शंभर टक्के टेस्ट पेपर मधनं खराब होते. तुम्हाला आयोगाच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं वरीलपैकी सर्व असणारे, वरीलपैकी एकही चुकीचं नाही असे असणारे, तुम्हाला जास्तीत जास्त बरोबर आयोगाचे उत्तर असतील, कमीत कमी चुकीचे आयोगाचे उत्तर असतील. म्हणजे आयोगाच्या पेपरमध्ये जे लॉजिक असतं ते टेस्ट पेपरमध्ये नसतं. आणि मग जर तुम्ही टेस्ट पेपरला खूप जास्त सिरियस घेतलं आणि खूप सारे टेस्ट पेपर जर सोडवले तर तुमचं आयोगाचं जे लॉजिक आहे ते शंभर टक्के खराब होण्याचे चान्सेस वाढतील. आणि म्हणून शेवटच्या वीस दिवसांमध्ये तुम्ही टेस्ट पेपरला हात न लावता तुम्ही जे आयोगाचे मागचे चार पाच वर्षांचे जे पेपर असतील ते पेपर शंभर टक्के सॉल्व्ह केले पाहिजे. आयोगाच्या आणि टेस्ट पेपर मधला हा महत्वाचा गॅप आहे, हा तुमच्या लक्षात आला पाहिजे का टेस्ट पेपरमुळं तुमचे आयोगाचं जे लॉजिक आहे ते खराब होण्याची शक्यता वाढते. डन. हा एक महत्वाचा मुद्दा तुम्ही टेस्ट पेपर बद्दल लक्षात घेतला पाहिजे. ठीक आहे. आता टेस्ट पेपरमुळे काय झालं पाहिजे? अजून आयोगात टेस्ट पेपरचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आहे. मग टेस्ट सिरीज कोणती लावावी हा जर प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल, टेस्ट सिरीज कोणती लावावी? काय व्हायचं, जर एखादा व्यक्ती एखादी टेस्ट सिरीज कंडक्ट करत असेल, दहा पेपर घेत असेल, तर त्या दहा पेपर मधनं त्यांच्या अनालिसिस मधनं ज्यावेळेस एखादा टेस्ट पेपर कंडक्ट केला जातो त्या टेस्ट पेपरच्या अनालिसिस मधनं जर तुमचा साठ टक्के सिलेबस कव्हर होत असेल त्यांच्या अनालिसिस मधनं, अनालिसिसच्या व्हिडिओ मधनं जर साठ टक्के सिलेबस कंप्लीट होत असेल तर ती टेस्ट सिरीज तुम्हाला लावायला हरकत नाही.
जर टेस्ट सिरीज मध्ये फक्त उत्तर सांगितले जात असतील तर मला असं वाटतं की त्या टेस्ट सिरीजचा तुम्हाला खूप जास्त फायदा होणार नाही. तर त्या टेस्ट सिरीज मधनं काय मिळालं पाहिजे तुम्हाला? साठ टक्के सिलेबस तुमचा, ऍटलिस्ट साठ टक्के नाही पन्नास टक्के तरी सिलेबस तुमचा कव्हर व्हायला पाहिजे. या प्रकारे टेस्ट सिरीजच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही अप्लाय केला पाहिजे. आणि या टेस्ट सिरीज बद्दल शेवटचा मुद्दा, टेस्ट सिरीजला तुम्हाला खूप चांगला स्कोअर येत असेल याचा असा अर्थ होत नाही की तुम्ही शंभर टक्के आयोगाची प्रिलिम पास होणार आहे. जर टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला कमी स्कोअर येत असेल तर याचा असाही अर्थ होत नाही की तुम्ही आयोगाचा पेपर नापास होणार आहे. ठीक आहे, तर तुमचा स्कोअर किती येतोय, तुम्ही स्कोअर चेक करण्यासाठी टेस्ट पेपर सोडवणं हे सगळ्यात जास्त चुकीचा मुद्दा आहे. तर मला असं वाटतं टेस्ट सिरीज मध्ये मार्क जास्त येऊ मार्क कमी येऊ याच्यापेक्षा तुमचे एरर फाइंड आउट झाले पाहिजे, तुमच्या मिस्टेक कमी झाल्या पाहिजे, तुम्हाला टेम्परामेंट मॅनेज करता आलं पाहिजे, टेस्ट सिरीज कोणती लावली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचे प्रश्न मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलाय. या व्हिडिओमध्ये मी सगळेच प्रश्न तुमच्या समोर मांडलेत. याच्या पलीकडे पण जर तुमचे काही प्रश्न राहिले असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी त्याच्यावरती शंभर टक्के व्हिडिओ बनवत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर शंभर टक्के चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.